Nashik मधून एक मोठी बातमी, मंत्री छगन भुजबळ पंतप्रधान नरेंद्र मोदींना कांद्याच्या प्रश्नासंदर्भात पत्र लिहिणार आहेत. कांदा, शेती हमी भाव तसंच व्यापाऱ्यांना दिलासा देण्यासाठी भुजबळ मोदींना पत्र लिहिणार आहेत. तसंच ऊस उत्पादक, द्राक्ष उत्पादकांचा प्रश्नही महत्त्वाचा असल्यामुळे मोदी आणि फडणवीस या प्रश्नावर नक्कीच मार्ग काढतील असा विश्वास भुजबळांनी व्यक्त केला आहे.
मोदी साहेबांनी जाहीर केलेला आहे, दुगना पैसा मिलना चाहिए. मग कांद्याला जर हजार रुपये जर खर्च असेल क्विंटलला, तर किमान दोन हजार पेक्षा जास्त मिळाल्याशिवाय कांद्याच्या शेतकऱ्याच्या घरात दोन पैसे जात नाही. मग त्यासाठी काही करा, योजना आखा, शेतकऱ्यांना, व्यापाऱ्यांना, तज्ञ लोकांना बरोबर घ्या आणि कायमस्वरूपी जे आहे मार्ग फक्त तुम्ही आणि मोदी साहेब काढू शकतात या हिंदुस्थानामध्ये. हे केलंच पाहिजे तुम्हाला.